नमस्कार. आज आम आदमी पार्टी छत्रपती संभाजीनगर व शहराच्या वतीने झेंडावंदनाचा कार्यक्रम प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने करण्यात आला आहे. जिल्हाध्यक्ष सुभाषजी निकम, शहराध्यक्ष शेख इम्रानजी, संघटन मंत्री संजयजी चव्हाण सह सर्व पदाधिकारी व महिला राज्याच्या सचिव ज्योतिताई जाधव. आज इथे प्रजासत्ताक दिन आम आदमी पार्टीच्या वतीने साजरा करत असताना गेल्या भारत स्वतंत्र झाल्यापासून काळे इंग्रज गेले आणि आपल्या देशाच्या लोकांच्या हातामध्ये सत्ता दिली. प्रश्न असा झाला की काळे इंग्रज गेले आणि पांढरे इंग्रज आले, अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये निर्माण झाली. ज्या मूलभूत सुविधा सत्ता मिळाल्यानंतर, प्रजासत्ताक दिना दिनानिमित्त प्रजाच्या हातात सत्ता गेल्यानंतर आपल्या देशामध्ये ज्या मूलभूत सुविधा आपल्याला प्राप्त व्हायची गरज होती त्या प्राप्त अजूनही मिळाल्या नाही. जनतेला त्या मूलभूत सुविधा मिळत नसल्यामुळे आजही आपल्याला वाटतंय की आपण पारतंत्र्यात पारतंत्र्यामध्ये आहोत का? आणि म्हणून या लवकरात लवकर कशा मिळतील यासाठी सदैव सगळे आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते प्रयत्न करतील. आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.